नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर. Hindvi Banaच्या बातमीपत्रात स्वागत. बातम्या खादी ग्रामोद्योगच्या संदर्भातली. गोरगरीब कष्टकरी विशेषतः महिलांसाठी उपजीविकेचा साधन म्हणून खादी ग्रामोद्योगकडे पाहिले जायचे. हा कारखाना आजही कंधार शहरातील गोरगरीब महिलांच्या उपजीविकेचा कणा आहे. एकेकाळी अनेक कुटुंबाचा आधार बनलेल्या या खादी ग्रामोद्योग कारखान्याची दयनीय अवस्था झाली आहे. महागाईच्या काळात येथील कारागिरांना अति अल्प मानधन मिळत असल्याने याकडे काम करणाऱ्यांची संख्या आता कमी झाली आहे. पण माजी आमदार ईश्वरराव भोसीकर यांच्या प्रयत्नामुळे कारागिरांचे मानधन वाढले असल्याने या उद्योगाला गतवैभव प्राप्त होईल अशी अपेक्षा Hindvi Banaशी बोलताना माजी आमदार ईश्वरराव भोसीकर यांनी व्यक्त केली.
थोडंसं आपण पूर्वपीठिका त्याची आपण लक्षात घेऊ. 1937 साली हे केंद्र स्थापन झालेलं आहे. त्या स्थापन करण्यामध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांचा प्रमुख वाटा आहे. त्याचबरोबर नांदेडला अनेक ठिकाणी आमचे केंद्र आहेत, उत्पादन केंद्र आहेत. उत्पादन केंद्रामध्ये आज जे तुम्ही कामगार कमी झाले म्हणता, त्याच्या पुरतं जर मर्यादित उत्तर द्यायचं तर मी आपल्याला सांगेन की महाराष्ट्रामध्ये आमच्या 85 अशी उत्पादन केंद्र होते. 85 उत्पादन केंद्रापैकी 2 विदर्भामधले आणि एक नांदेडचं, 3च युनिट चालू आहेत. 82 केंद्र बंद पडले. हे खादी संस्था बंद पडण्याचं कारण सर्वात मोठं जर काही असेल तर रोजगाराचं आहे. रोजगाराचा प्रश्न असा आहे की खादी हे आता जसं पूर्वी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्य मिळवण्यासाठी म्हणून एक अस्त्र म्हणून वापर केला आम्ही खादीचा, आता आम्ही खादीचा वापर रोजगार निर्मितीचं साधन म्हणून आम्ही वापर करतोय आता. तर हे साधन जे आहे हे बंद का पडलं, त्याचं कारण असं आहे की खादी संस्थेमध्ये जे काम करणारे कारागीर आहेत ते बिचारे पिढ्यानपिढ्या काम करत होते आणि काम करणाऱ्या लोकांना बाकी ठिकाणी मजुरी जास्त मिळू लागली, इथं मजुरी कमी मिळू लागली. तरी पण आपले लोक एका शेडमध्ये एका भावनेतून एक गांधीजीच्या नावाखाली एक आपण काम करत होती ती माणसं. आज परिस्थिती अशी आहे की आज बाहेर जर आपण मजुरी पाहिले तर एका महिलेला किंवा रोजगार हमी निर्मितीचं जे रोजगार हमी योजना आहे तिला 300 रुपये मिळतात महिलेला, 500 रुपये कमीत कमी तुमच्या पुरुषाला मिळतात. त्यांचं म्हणणं बाबा इथं 300 रुपये आम्हाला काम करून करून आम्हाला किती मिळते, जास्तीत 150 ते 175 रुपयाच्या वर मिळत नव्हते. मी मला तेच सांगतो, 150 ते 175 रुपये आणि इथं 300 रुपये, दोन्हीचा फरक आहे भयंकर. मग आम्ही काम कसं करायचं? तर हे 2-4 वर्ष झालं जे चालू झालेलं आहे त्या होत होत तो सगळ्या संस्था बंद पडल्या, पण आमची संस्था आम्ही कायम ठेवली. त्याचं कारण मी तुम्हाला म्हणतो प्रमुख, की मी ठरवलं बाबा की आपल्या संस्थेमध्ये आपण रोजगार वाढवायचा, त्यांना जे मिळतो त्यापेक्षा त्यांना जे रोजगाराची जे की किंमत मिळायला पाहिजे ती मिळत नाही. म्हणून आम्ही काय केलं की आता परवा 1 ऑगस्ट पासून एक सर्क्युलर काढलं मी परवा. 1 ऑगस्ट पासून आता पूर्वी जे आम्ही मजुरी देत होतो, एक गुंडी असते आमची, जे सूत ते काम करतात ना सूत कातण्याचं, त्याच्यामध्ये 1000 हे असतात, हा धागे, 1000 धागे असतात. त्या एका गुंडीला पूर्वी मिळत होते 9.5 रुपये, कळलं का? 9.75 रुपये आम्ही देत होतो. तर त्यांना त्या काळामध्ये मजुरी पडत होती. जसं सुरुवातीला सांगितलं मी 175 पर्यंत मी नेली होती, ते कमी पडवले मी 200 पर्यंत आणली. हे 9.75 सुद्धा मीच वाढवलेली मजुरी आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सध्या आमचीच एक अशी आहे की कॉस्ट चार्ट असतो आणि ह्या कॉस्ट चार्ट खादी कमिशन मंजूर करते आणि खादी कमिशन मंजूर केल्याच्या नंतर त्यातून आम्हाला काही थोडंफार अनुदान मिळते त्याच्यामध्ये, कळलं की नाही? ते सर्व गोष्टी आम्हाला करून घ्याव्या लागतात, मान्य करून घ्याव्या लागतात. पण आम्ही सांगितलं बा हे लोक आता लोकांना परवडत नाही. मग आम्ही कॉस्ट चार्ट तयार केला आणि आता आम्ही 15 रुपये देणार 1 ऑगस्ट आता 2005 पासून, हा 2025 पासून. तर आता जर आम्ही 15 रुपये जर दिले एका गुंडीला, तर 7 तास जर त्या बाईनं काम केलं तर त्याला 300 रुपये मिळू शकतात 7 तासामध्ये. तर हे जे काम आहे एका शेडमध्ये आहे, त्यामुळे ते काम करू शकतात असा आम्हाला विश्वास आहे. आणि कंधारमध्ये आपल्या कंधार, बादरपुरा, मानसपुरी, जळकोट, आपलं पेठवडज आणि पाथरी हे जे आमचे केंद्र आहेत त्या सगळ्या ठिकाणी त्यांना परवडण्यासारखी मजुरी आहे. विणकराला सुद्धा जे पूर्वी आमच्या मिळत होते 200 ते 225 रुपये मिळत होते, त्यांना सुद्धा 300च्या वर मिळणार आहे, 300 ते 400 रुपये मजुरी मिळणार आहे. 7 तास जर काम केलं तर त्यांना आम्ही 20% मीटरला वाढ केली उत्पादनामध्ये. आता ही जी मी तुम्हाला सांगितलं ना, आम्ही अनेक वेळेस निवेदनं दिली या सरकारला, महाराष्ट्र सरकारला ह्या 5 वर्षामध्ये निवेदन देऊन आम्ही थकलो, 5-10 वर्ष झालं, पण एकही निवेदनाचा आमचा उपयोग होणार झाला. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. बाकी प्रांतामध्ये खादीचं काम चांगलं आहे. कशासाठी चांगलं आहे? त्यांना सरकार मदत करते, मजुरांना जगवते. दुसरे काम ते रोजगार हमीच्या कामापेक्षा ह्या कामाला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे आणि म्हणून त्या कतईला, विणकराला आणि कार्यकर्ते काम करणारे त्या सर्वांना सबसिडी मिळते मोठ्या प्रमाणामध्ये आणि ती खादी ग्रामोद्योग बोर्डाच्या मार्फत मिळते. दुर्दैव आमचं असं आहे की खादी ग्रामोद्योग बोर्ड आमचं जे महाराष्ट्रातलं आहे ते not in function, काम करत नाही ते. त्याच्यामुळे दुर्दैव असं आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये खादीचा मंत्री नाही, खादीचं सचिवालय नाही, खादीचं सचिव नाही. त्यामुळे समजा मी माझ्या अडचणी कोणासमोर मांडल्या तर त्या अडचणी सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यापर्यंत ते पत्रच जात नाही आमचं.
आम्ही मुख्यमंत्र्याला पत्र देऊन पाहिलं, सर्वांना पत्र दिले मी, माझ्याकडे पत्र आहे, तुम्हाला देतो पत्राच्या कॉपीज. त्याच्यानंतर सुद्धा खादी कमिशनला आम्ही पत्र दिले किंवा आज परवडत नाही लोकांना मजुरी, हे एवढी मजुरी करा. आता हे परवा हे प्रयत्न करून करून आता परवा 1 ऑगस्टला आम्हाला मान्यता मिळाली त्याची. कळलं की
खादी ग्राम उद्योग हे डबघाईमध्ये येते असं वाटत आहे.
हा?
खादी ग्राम उद्योग जे आहे ते डबघाईमध्ये येते असं वाटतं, कारण त्यांना कोणतं खातं नाही, मंत्री नसल्यामुळं डबघाईत येते असं वाटत नाही.
हा. हो, कारण महत्वाचं तेच आहे. सरकारचं काय काम आहे मग? सरकार जसं शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाटबंधारे ह्या सगळ्या गोष्टी ज्या करते ना, त्याचबरोबर रोजगाराचं जे गरीब माणसं आहेत त्यांना हे विणकर म्हणजे काय साधी गोष्ट नाही. जसं तुम्हाला मी सांगितलं की विणकर हा कणा आहे, हा कापड तयार करतो, त्याला तुम्ही सहकार्य केलंच पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट आहे की हँडलूमला महत्व आहे, पण आमच्या खादीला महत्व नाही. आज खादी महाराष्ट्रामध्ये 15 कोटीपर्यंत विकल्या जाते आणि खादीचं उत्पादन माझं एकट्याच आहे, 2.5-3 कोटी उत्पादन आहे माझं. आता एवढी खादीला आजही आम्हाला उत्पादन करण्याची क्षमता निर्माण करायला पाहिजे सरकारने. तर त्यावर मी सांगितलं, एक योजना मी दिली होती साधी, म्हणलं मग तुम्ही मला 15 कोटी रुपये द्या, 15 कोटी रुपयामध्ये तुम्हाला मी 5,000 लोकांना काम मिळवून दाखवतो. असा कोणता कारखाना आहे म्हणलं 15 कोटीमध्ये 5,000 लोकांना काम देणारा? कारण मी जेव्हा चेअरमन होतो तेव्हा सांगितलं की महाराष्ट्राचा मी चेअरमन आहे, तुम्हाला 15 कोटी द्या, मी 5,000 लोकांना काम मिळवून देतो. नाही सरकारने केलं ते. काही असू द्या, विलासराव शंकरराव चव्हाण होते, अशोकराव होते, त्या काळामध्ये रिबेट चालू होता आम्हाला, आता तो रिबेटही बंद झालेला आहे. आणि ह्या सर्व सुविधा तेलंगणामध्ये, आता उदाहरण सांगतो, उदगीरचं आमचं, देगलूरचं आमचं भांडार बंद झालं, त्याचं कारण काय? तिथं मजदूर आहे, मजदूरला खादीचं दुकान आहे, त्याला तिथं कापड आमच्या पेक्षा तिथं स्वस्त आहे, तिथं 25% रिबेट आहे, आमच्याकडे रिबेटच नाही. त्याच्यामुळे ते दुकान बंद व्हायची पाळी आली आमची, बंद करावं लागलं आम्हाला, नाही इलाज आहे, विक्रीच होईना. मजदूर म्हणजे लागूनच आहे 2-4 किलोमीटर अंतरावर.
आपल्या नांदेडच्या तिरंगी झेंड्याची ही चर्चा देशभर होत असते. या 15 ऑगस्ट जवळ येत आहे. या 15 ऑगस्टच्या दरम्यान आपल्या तिरंग्या झेंड्याची काही विक्री झालेली आहे.
हो, आता आम्ही तिरंगा झेंड्याचं उत्पादन जे झालं त्यापैकी आतापर्यंत कालपर्यंतची गोष्ट सांगतो, 50 लाख रुपयाचे झेंडे विकले गेले मोठ्या प्रमाणामध्ये, आणि ते सर्व देशभर जातात. आता मला वाटतं 8 काहीतरी प्रांतामध्ये गेलेत, आता आज काहीतरी दररोज ती संख्या वाढत आहे. तर आमचं म्हणणं आहे की असं की 1.5 कोटीपर्यंत ही विक्री होईल, कळलं की नाही, सबंध मार्चपर्यंत, कारण जानेवारीमध्ये विकल्या जातात झेंडे आणि 15 ऑगस्टला विकल्या जातात. असे म्हणून दरवर्षी जवळपास कोटी 1.25 कोटीपर्यंत आम्ही विक्री करतो. मोठ्या प्रमाणात उत्पादन आहे.
हा खादी ग्राम उद्योग जो आहे हा असाच टिकून राहावा यासाठी भविष्यामध्ये तुमच्या कशा पद्धतीने तुमचे प्रयत्न राहणार आहे?
हा, माझी कल्पना अशी आहे त्याच्यामध्ये की कुठंतरी शासनाने आम्हाला मदत केलीच पाहिजे. त्याचं कारण कसं आहे की आता एक जसं मी तुम्हाला सांगितलं, आता हे मजुरी वाढली, कापडाची किंमत वाढणार आहे. कापडाची किंमत वाढली तर बाजारामध्ये आम्ही टिकू शकणार आहे कॉम्पिटिशनमध्ये, मग पुन्हा आम्ही मागे रिव्हर्स होऊ, अशी परिस्थिती आमच्याकडे. त्यासाठी आमचे जे सारखे निवेदनं चालू आहेत गव्हर्नमेंटकडे किंवा तुम्ही रिबेट द्या मोठ्या प्रमाणामध्ये खादीला, कारण हे काम जे आहे ते एका शेल्टरमध्ये काम चालतंय. एका शेल्टरमध्ये महिला मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात. आणि तुम्हाला विशेष सांगतो, आमच्या मुस्लिम महिला फार मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे आहेत, सगळ्या सगळ्या सेंटरमध्ये ते काम करतात, कळलं की नाही? आणि 7-7, 8-8 तास बरोबर काम करून घेतात ते. आता ही एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक जे अर्ध्यात, माझ्याकडे 650 लोक काम करतात मजूर. आज 650 350वर आलो, 300 कारागीर माझे कमी आहेत संबंध माझ्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणजे मराठवाडा अक्कलकोटपर्यंत आमचं हे आहे, कार्यक्षेत्र आहे, कळलं की नाही? आता त्या ज्या बाबी आहेत त्या संबंध जर म्हटलं तर आमच्याकडे प्रॉपर्टीज आहेत, पण प्रॉपर्टी विकून हे धंदा चालवावा असा माझा काही विचार नाही. मग गव्हर्नमेंटकडे काही मदत मिळते का, खासदाराकडनं काही आमदाराकडनं मदत मिळते काय? 2-3 आमदारांनी आम्हाला मदत केली तिकडे अक्कलकोट वगैरे भागामध्ये, त्यांना ते आवडलं बुवा हे काम आमचं, मग त्यांनी आम्हाला शेडला पैसे दिले. एकदा शिवराज पाटील चाकूरकर होते, त्यांनी मला तेव्हा त्या काळामध्ये आम्हाला हे दिलं, मोठं एक भवन बांधण्यासाठी दिलं, ज्याच्यामध्ये शेल्टर फार 101 लोकांना काम करता येतं, असं एवढं मोठा हॉल बांधता आला आम्हाला. आता असं आहे, सरकारची मानसिकता प्रत्येक गोष्टीमध्ये जसं इतर आता सवलती देतोय आम्ही, आमचं म्हणणं तुम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं, सर्वांचं माफ केलं, तसं ह्या संस्थांचं कर्ज जर माफ केलं तर सगळ्या संस्था जर उभे केल्या, आजही मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये 15-1 हजार लोकांना काम मिळू शकते सगळ्या जर संस्था चालू केल्या तर. आता ही गोष्ट अंजन घालण्यासाठी आम्ही अनेक निवेदनं दिली, अनेक वेळा आम्ही भेटलो. खात्याचा मंत्री आम्हाला असं कोणी प्रबळ मिळालाच नाही की जो काही काम करू शकेल.
लोकप्रतिनिधीकडून तुम्हाला काही या संदर्भामध्ये अपेक्षा आहे?
काय काय मिळत नाही. जे लोकप्रतिनिधी जातात ते त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न मांडतात. हा प्रश्न कुठं आहे, कोणाला वस्त्र मिळत नाही का, खादीलाच कशासाठी पैसे मागायचे, असे काय असतील त्यांचे काय मत आहेत मला काही माहित नाही, पण कोणी देत नाही आम्हाला. आणि त्यांच्या फंडातून आम्हाला देण्यासाठी पैसे नसतात, तेही सांगतो तुम्हाला. मग हे मला सेंट्रल गव्हर्नमेंट करून दुरुस्त करून आणावं लागलं. काय आर्टिझन शेड नावाखाली मी घेतलं ते, कळलं की नाही? आर्टिझन शेडला तुम्हाला देता येतात पैसे, ते तुम्ही द्या. आम्ही लिंबाच्या झाडाखाली बसून आम्ही काततोय विणतोय, आम्हाला शेड द्या. त्यावेळेस मग त्यांना खासदारांना मान्यता मिळाली, आणखीन आमदाराला मान्यता महाराष्ट्रामध्ये मिळालेली नाही. तुम्हाला ते सांगतो, खासदारांना मिळाले मान्यता, एक शेड देऊ शकतो आम्हाला कुठलंही.
तसे आपल्याकडे दोन खासदार आहेत काँग्रेस पक्षाचे, रवींद्र चव्हाण आणि काळवे. तसं त्यांच्याकडे तुम्ही अशी मागणी वगैरे काही केली?
आता तर आले खासदार तर मागणी करणार आहे मी, कळलं की नाही? एखादा शेड मिळेल सर, काय ते करू शकतात, जास्त काही मदत करू शकत नाही.